जालना शहरातील कोठारी नगर भागात साचणाऱ्या पाण्यासाठी तात्काळ उपाययोजना करा, भाजपचे जिल्हा महानगर अध्यक्ष भास्कर दानवे यांच्या पालिका आयुक्तांना सूचना. भास्कर दानवे यांच्यासह भाजपचे युवा नेते अक्षय गोरंट्याल यांनी केली कोठारी नगरची पाहणी. जालना शहरातील कोठारी नगर भागात साचणाऱ्या पाण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्या, अशा सूचना भाजपचे महानगर जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे यांनी पालिकेचे आयुक्त यांच्याकडे केली आहे. जालना जिल्ह्यात मागच्या तीन दिवसांपासून सलग पाऊस पडत आहे. त्यामुळं जांबवाडी आणि द्वारकानगर पासून पावसाचं पाणी वाहत कोठारी नगरकडे येऊन साचतंय. त्यामुळे कोठारी नगर आणि श्रीकृपा रेसिडेन्सीमधील अनेक घरांमध्ये पाणी घुसून धान्यासह साहित्यांचं मोठं नुकसान झालं आहे. त्यामुळं आज मंगळवारी भास्करआबा दानवे आणि भाजपचे नेते अक्षय गोरंट्याल यांनी या भागाची पाहणी करत पाण्याचा कायमचा बंदोबस्त करण्याची सूचना आयुक्त संतोष खांडेकर यांच्याकडे केली आहे. यावेळी जालना शहर महानगर जिल्हाध्यक्ष भास्करआबा दानवे, भाजपचे युवा नेते अक्षय भैया गोरंट्याल, माजी नगरसेवक जीवन सले, अंबादासजी खर्डेकर यांच्यासह कॉलनीमधील नागरिक उपस्थित होते. दरम्यान माजी नगरसेवक जीवन सले यांनी काल साचलेले पाणी तात्काळ काढण्यासाठी महानगरपालिकेला सूचना करून जेसीबी आणि यंत्रणा मागून साचलेले पाणी काढण्यासाठी स्वतः परिश्रम घेतले होते आणि त्यानंतर परिसरात साचलेले पूर्ण पाणी काढण्यासाठी त्यांनी स्वतः मदत केली.
तुम्ही पाहणी केली, काय त्यांच्या समस्या जाणून घेतल्या?
निश्चितच या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे की गेल्या दोन दिवसापासून सलग अतिवृष्टी जालना शहरामध्ये चालू आहे. त्याचाच एक भाग म्हणून कोठारी नगरमध्ये, कोठारी नगरच्या उत्तरेला जो काही लेआउट या ठिकाणी झालेला आहे त्या ठिकाणी आम्ही आल्याच्या नंतर बघितलं की एक तळ्यासारखं स्वरूप निर्माण झालं आणि हे जे काही पाणी कोठारी नगर आणि सगळ्या परिसरामध्ये येतं पाऊस पडल्याच्या नंतर, त्या पाण्याला मी आत्ताच संतोषजी खांडेकर आयुक्तांना बोललो, त्यांना सांगितलं की हा कायमस्वरूपी इलाज निघाला पाहिजे. मागच्या चार महिन्यापूर्वी मी स्वतः या ठिकाणी आलो होतो. या स्थानिकांनी मला सांगितलं होतं की अंडरग्राऊंड ड्रेनेज करा. अंडरग्राऊंड ड्रेनेजच्याही अगोदरचा जो काही प्रॉब्लेम या ठिकाणी आहे तो म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळे जे काही पाऊस पडतो जास्तीचा आणि ते पूर्ण पावसाचं पाणी द्वारकानगर पासून ह्या कोठारी नगरमध्ये येतं आणि सगळ्या नागरिकांच्या घरामध्ये पाणी जातं. आता मी बगडिया साहेबांच्या घरात गेलो, गौड यांच्या घरी लग्न आहे तेवीस नोव्हेंबरला, सगळं लग्नाचं साहित्य नासधूस त्या ठिकाणी झालं आणि रात्रभर त्यांनी रात्र अक्षरशः जागून त्या ठिकाणी काढली आणि म्हणून याच्यावर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी आयुक्तांना मी आत्ता बोललो आणि लवकरात लवकर कायमस्वरूपी तोडगा कसा निघेल या विभागाचे आमचे माजी नगरसेवक जीवन सले, सुभाष सले, सुनील राठी आणि सर्वांना मी काल सूचना तशा दिल्या होत्या, ते येऊनही या ठिकाणी गेले. पण आम्ही उद्या सकाळी सात वाजता पुन्हा एकदा संपूर्ण भागाची पाहणी करणार आहोत आणि पुन्हा अशी परिस्थिती इथं कधी भविष्यामध्ये निर्माण होणार नाही अशा प्रकारे आम्ही यासाठी कायमस्वरूपी तोडगा काढणार आहोत.
आज कोठारी कोठारी नगरमध्ये जे पाणी अतिवृष्टीमुळे आलाय आणि जे लोकांच्या घरात शिरला, याचं मेन कारण असं आहे की आपला जामवाडीपासून हा पाणी येतो इकडेपर्यंत, इकडे बॅक साईड पर्यंत आपण बघू शकता आणि ते वॉटर लॉग होऊन मग ते आतमध्ये कोठारी नगरमध्ये पाणी शिरतं. आज आमचा मित्र आहे गौरजी, त्यांच्या घरी लग्न असताना त्याचा घरचा सामग्री, राशन, किराणा मग गेलाय. पवळ्याजींचा तसंही नुकसान झालं आणि इकडे जेवढी घर आहे सगळ्यांचंही नुकसान झालंय. तर त्याला एक सोल्युशन असं आहे, माझे वडील माननीय माजी आमदार जलसम्राट कैलासजी गोरंट्याल यांनी विधानसभेत सुद्धा हे उचलला होता की तुम्ही जामवाडीपासून हे इकडे जे येतो येतो बॅक साईडवर कोठारी नगरच्या, याला तुम्ही डायव्हर्ट करून पाणी जामवाडी ते तुम्ही कुंडलिका सीना नदीपर्यंत घेऊन जा. तर तसं जर केलं तर एक कायम स्वरूप एक हल सोल्युशन यांना भेटणार. तर माझी आणि आपला आबाने आधी मग मी पण बोललो खांडेकर साहेबांशी की हे त्याला परमनंट एक सोल्युशन होतं. दुसरा आबा आहे, आबाच्या याच्यात जीवन भैया आहे, राठीजी आहे, यांचे सगळे वॉर्ड मेंबर उद्या याची परत पाहणी करणार आणि बॅक साइड मध्ये इकडे आणखी एक ठिकाणी पाणी जमलेलं आहे, ते हळूहळू परत कॉलनीत शिरतो. आबाजी आपण बघितलं तर तलाव सारखंच झालंय. तर त्याला काय सोल्युशन आणखी करता येणार या याच्याऐवजी ते पण लवकरच लवकर आम्ही करून देणार. आणि काल जसं जीवन भैया होते, हे लोक एवढा गुडघ्यापर्यंत पाणीत उभं राहून जेसीबीने सगळ्यांनी काढून घेतलं होतं इकडे जे वॉटर लॉगिंग झाली. परंतु हे टेम्पररी सोल्युशन आहे, आपल्याला परमनंट साठी परत हे जे जामवाडीचं पाणी येतो त्याला कुंडलिका सीना नदीपर्यंत आपल्याला घेऊन जायचंय. तर ह्या कॉलनीचा परमनंट एक समाधान होतो. साहेबांनी विधानसभेत सुद्धा उचलला, भले तेव्हा झाला नाही, परंतु आता परत खांडेकर साहेबांना पण आबांनी निवेदन दिलंय की तुम्ही लवकरच लवकर ते करा दुरुस्ती आणि जेवढा लवकर आपण काम करू शकतो करून द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.